जिल्हा कार्यालय नागपूर, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ. आपल्याकडे 50% अनुदान योजना आणि बीज भांडवल योजना या दोन्ही योजनेचं उद्दिष्ट प्राप्त झालेलं आहे. 50% अनुदान योजनेमध्ये 20 लाभार्थ्यांचं आपल्याला उद्दिष्ट प्राप्त झालेलं आहे. तसेच बीज भांडवल योजना यामधील टार्गेट जे आहे ते 9च आहे. या दोन्ही योजनेचा फायदा आपण बँकेच्या माध्यमातून घेऊ शकाल. याआधी कुठल्याही महामंडळाचं किंवा शासकीय योजनेचं ज्यांनी कर्ज घेतलेलं नाही ते चांभार, मोची, ढोर आणि होलार या समाजातील 18 ते 50 या वयोगटातील महिला, युवक आणि युवती या योजनेचा फायदा घेऊ शकतात. यामध्ये त्यांनी आपल्याकडे महामंडळाकडे योजनेचा फॉर्म भरून ज्या कुठल्या बँकेचं आपल्याला कर्ज घ्यायचं आहे त्या बँकेचा पासबुकासहित आपल्याकडे जे काही विशिष्ट कागदपत्र आहे, जसे की कास्ट सर्टिफिकेट, चालू वर्षाचा उत्पन्न दाखला, राशन कार्डमध्ये नाव, आधार कार्ड, बँकेचं पासबुक या पद्धतीचे कागद जोडून तो महामंडळाकडे द्यावा. आपण सूचित केलेल्या बँकेला आम्ही तो प्रस्ताव पाठवू. त्यानंतर मंजूर झाल्यानंतर त्यामध्ये 10,000 सबसिडी ही बँकेची राहील. बँकेची सबसिडी बँकेला गेल्यानंतर बँकेचं 40,000 कर्ज आणि 10,000 सबसिडी असे 50,000 रुपयाचं कर्ज बँकेच्या माध्यमातून त्या लाभार्थ्याला दिलं जाईल. दुसरी जी योजना आहे ती बीज भांडवल योजना. ही बीज भांडवल योजनेमध्ये आपल्या महामंडळाचे टार्गेट आलेलं आहे ते 9 लाभार्थ्यांसाठी आहे. यामध्ये 50,000च्या समोर ते 5 लाखापर्यंतचं कर्ज हे जे कोणतं बँक आपण सूचित केले राहील त्या बँकेला तो कर्ज प्रस्ताव पाठवल्यानंतर बँक ते मंजूर करेल. मंजूर केल्यानंतर त्यामध्ये 75% कर्ज हे बँक देईल, 20%मध्ये महामंडळाची 10,000 सबसिडी आणि जे वाचलेलं कर्ज आहे ते बीज भांडवल कर्ज म्हणून महामंडळाकडून एकूण रकमेचा धनादेश बँकेला जाईल. त्यामध्ये 5% हा लाभार्थी सहभाग बँकेला भरावा लागेल. या पद्धतीचं 100% कर्ज म्हणजे 25%, 20% महामंडळाचं, 5% लाभार्थी सहभाग आणि 75% हे बँकेचं कर्ज, या पद्धतीचं पूर्ण कर्ज हे बँकेच्या माध्यमातून बँक त्या लाभार्थ्याला दिलं जाईल. यामध्ये त्याला जे कागद द्यावं लागतील त्या पद्धतीचे कास्ट सर्टिफिकेट, चालू वर्षाचा उत्पन्न दाखला त्याचा 3 लाखाच्या आतमध्ये असायला पाहिजे, दरपत्रक असायला पाहिजे, ज्या कुठे धंदा करायचा त्याचा जागेचा पुरावा द्यावा लागेल, प्रोजेक्ट रिपोर्ट द्यावा लागेल आणि आवश्यकतेप्रमाणे गॅरंटर द्यावा लागेल. असे कागदपत्र दिल्यानंतर बँक ते कर्ज देईल.